दुष्काळग्रस्त गाव, रिकामे हंडे, भुकेल्या पोटांची तगमग आणि अशा अवस्थेत एक महंत येतो भिक्षा मागायला. पण ज्या गावाकडे काहीच नव्हते, त्यांनी जे दिले त्याचे फल काय मिळाले, एक अशी खरी कथा जी तुमच्या मनाला हादरवून टाकेल. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या अनुभव संतांचे या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अनुभवणार आहोत तारकेश्वर गडाचे महंत श्री नारायण बाबा यांच्या एक अतिशय अद्भुत आणि प्रेरणादायी अनुभव. सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन देखील दाबा, कारण अशाच आध्यात्मिक आणि हृदयाला स्पर्श करणाऱ्या कथा तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आणि त्यातही तारकेश्वर गडाचे महंत नारायण बाबा म्हणजे एक तेजस्वी व्यक्तिमत्व. सज्जनांची नुसती आठवण देखील पापे जालते असे म्हटले जाते आणि नारायण बाबांचा अनुभव हेच सिद्ध करतो. दो हजार सतारा अठारह साल तारकेश्वर गडावरून महंत नारायण बाबा प्रभुवाडगाव या गावात आले भिक्षेच्या निमित्ताने. गावकऱ्यांना त्यांनी प्रवचन, भजन, सद्विचार आणि आध्यात्मिक तत्वज्ञान सांगितले. शेवटी त्यांनी नम्रतेने सांगितले, गडावर मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू आहे आणि त्यासाठी मी तुमच्याकडून भिक्षा मागतो आहे. पण त्या वर्षी गावात प्रचंड दुष्काळ होता. पाणी नव्हते, अन्नधान्य नव्हते, जनावरांसाठी चारा नव्हता. लोक हवालदिल झाले होते. त्या दिवशी संध्याकाळच्या कीर्तनाला गर्दी कमी होती. बाबांनी विचारले, आज लोक कुठे आहेत? गावातील एक प्रतिष्ठित व्यक्ती पुढे आली आणि नम्रपणे सांगितले, बाबा, गावात पाण्याची उणीव आहे, अन्न नाही, काहीच नाही. भिक्षा आपण नंतर घ्याल का? महंत बाबा शांत हसले आणि फक्त एवढंच म्हणाले, तुम्हाला खूप पाऊस पडेल, अन्नधान्य होईल, सुखी व्हाल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर मला दिलंत तरच तुम्हाला मिळेल. गावकऱ्यांनी विचार केला, आमच्याकडे काहीच नाही, पण श्रद्धा आहे. प्रत्येकाने आपल्या क्षमतेप्रमाणे दान केले आणि बाबा निघून गेले. आणि मग काय, त्या वर्षी गावावर कृपावर्षा झाली. मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, शेती भरभरून आली, संपत्ती आणि समाधान गावात परत आले. गावकऱ्यांनी लाखो रुपयांचा निधी महंत नारायण बाबांना अर्पण केला. बाबांनी आशीर्वाद दिला आणि शेवटी एक अमूल्य वाक्य सांगितले, भगवंत एका हाताने घेतो पण अनेक हातांनी देतो, तो उदार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? जर तुम्हाला हृदयाला भिडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री संत नारायण बाबा की जय लिहा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही जीवनात श्रद्धेचा एक दीप उजळेल.
पुन्हा भेटूच अशाची एका आध्यात्मिक अनुभवासोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.